INDIA TIMES NEWS मध्ये आपले स्वागत आहे. पाहूया शहरातल्या ठळक घडामोडी. आगामी येणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त पालेगाव चौक ते गायकवाडपाडा या अतिशय दुरावस्थेत असणाऱ्या रस्त्याचे यथायोग्य डागडुजी करा, अन्यथा युवा सेनेतर्फे तीव्र जनआंदोलन उभारीत प्रसंगी संबंधित अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा युवासेना विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव तसेच युवासेना उपशहर अधिकारी समीर देसाई यांचा पालिका प्रशासनाला इशारा. सदर आशयाबाबतचे निवेदन देखील युवासेनेच्या माध्यमातून उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांना सादर. गत अनेक दिवसांपासून पालेगाव चौक ते गायकवाडपाडा या रस्त्याची अतिशय दुरावस्था झाली असून रस्त्यात खड्डे की खड्ड्यात रस्ते अशी दयनीय अवस्था असताना देखील पालिका प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करून देखील काही सुधारणा होत नसल्याने तसेच आगामी येणाऱ्या गणेशोत्सवाच्या अनुषंगाने बाप्पांच्या आगमनाच्या वेळी सदर अंतर्गत रस्त्यांवरील खड्ड्यांमुळे बाप्पाच्या मूर्तीची विटंबना झाल्यास त्याला जबाबदार कोण असा संतप्त सवाल उपस्थित करत युवा सेनेचे अंबरनाथ विधानसभा प्रमुख हेमंत जाधव यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच युवासेना उपशहर अधिकारी समीर देसाई यांच्या प्रमुख आधिपत्याखाली पालेगावातील अनेक स्थानिक नागरिकांनी पालिकेचे उपमुख्याधिकारी उमेश राऊत यांची भेट घेत त्यांना सदर गंभीर रस्ता समस्येबाबत अवगत केले. तसेच युवासेना विधानसभा प्रमुख हेमंत जाधव यांच्या प्रमुख नेतृत्वात तसेच युवासेना उपशहर अधिकारी समीर देसाई यांच्या प्रमुख आधिपत्याखाली सदर गंभीर रस्ता प्रश्न येत्या सोमवारपर्यंत मार्गी लावण्याबाबतचे एक निवेदन देखील देण्यात आले. सदर प्रसंगी ज्येष्ठ शिवसैनिक सुभाष कांबळे, शाखा प्रमुख विजय कोलेकर, युवा सेनेचे दीपक मानेकर, विजय वारिंगे असे इतर अनेक शिवसेना पदाधिकारी उपस्थित होते. तसेच येत्या सोमवारपर्यंत आगामी येणाऱ्या गणेशोत्सवानिमित्त पालेगाव चौक ते गायकवाडपाडा या रस्त्याची त्वरित डागडुजी न झाल्यास युवा सेनेच्या माध्यमातून पालिका प्रशासनाविरोधात तीव्र जन आंदोलन उभारण्याचा इशारा देत प्रसंगी संबंधित अधिकाऱ्यांच्या तोंडाला काळे फासण्याचा इशारा देखील यावेळेस युवासेना अंबरनाथ शहर विधानसभा अध्यक्ष हेमंत जाधव तसेच युवासेना उपशहर अधिकारी समीर देसाई यांनी पालिका प्रशासनाला दिला. Bureau report, India Times News. आज आपल्या माध्यमातून नगरपालिका प्रशासनाला उपमुख्याधिकारी राऊत साहेबांकडे एक निवेदन देण्यात आलेले, काय सांगाल?
नमस्कार, जय महाराष्ट्र, जय शिवराय. मी समीर देसाई, युवासेना उपशहर अधिकारी. आज आम्ही पालेगाव मुख्य रस्ता ते गायकवाडपाडा हा अंतर्गत रस्त्याकरिता इथं जमलेला आहे. कारण याच्या अगोदर पण आम्ही अनेक वेळा पत्रव्यवहार केला होता, पण आमच्या अर्जांची काहीच पूर्तता घेतलेली नाही. गेल्या 14 तारखेला आम्ही पत्रव्यवहार केला होता, माननीय तहसीलदार साहेबांना व नगरपालिका मुख्य अधिकारी साहेबांना पत्रव्यवहार केला होता की येत्या 22 तारखेला आम्ही जर रस्ता दुरुस्त नाही झाला तर येत्या 22 तारखेला आम्ही आंदोलन करू, रस्ता रोको आंदोलन करू व तहसीलदार व नगरपालिकेवर मोर्चा काढण्यात येईल. पण आंदोलनाची काही परवानगी भेटली नाही, म्हणून आम्ही आज परत तहसीलदार साहेबांना व नगरपालिका मुख्याधिकारी साहेबांना पत्र देण्याकरिता आलो आहे. आम्हाला राऊत साहेबांनी समाधानकारक उत्तर दिलेलं आहे, पण या अगोदरही आम्ही बरेच वेळा पत्रव्यवहार करून सुद्धा आम्हाला समाधानकारकही उत्तर भेटलं होतं, पण याची काही पूर्तता भेटलेली नाही. या रोडचा दरवर्षी 10 ते 15 लाखाचा निधी काढला जातो, पण ह्या रोडचं काही कामच होत नाही, आजपर्यंत कामच झालेलं नाही. आम्हाला आश्वासन दिला जातो हमेशा की बाजूला तुमचा DP road pass होत आहे, तुम्हाला 22 कोटीचा निधी मंजूर होत आहे, पण ते कधी आजपर्यंत आम्ही हे आश्वासनच ऐकायचं का? त्या रस्त्यातून अनेक शाळकरी मुलं, वृद्ध आणि प्रेग्नेंट महिला पण जात असतात, पण प्रशासन या रस्त्यावर दुर्लक्ष का करते? का आम्ही काय जनावर आहेत का? तो रस्ता जनावरांचा गोठा, जणू काही जनावरांचा गोठा असंच वाटतंय. खड्डे आहेत का खड्ड्यामध्ये रस्ता आहे हेच आम्हाला काही समजत नाही. आणि सार्वजनिक गणेशोत्सव जवळ आला आहे आणि गणेश मूर्ती आणण्याकरता गणपतीची काही विटंबना झाल्यास पूर्ण जबाबदार प्रशासक राहील, याची प्रशासनाने नोंद घ्यावी. सोमवारपर्यंत रस्त्याचं दुरुस्तीचं काम तुम्ही नाही केल्यास आम्ही सोमवार रस्ता रोको आंदोलन करू व नगरपालिकेवर धावा टाकू.
नमस्कार, मी हेमंत जाधव, विधानसभा अध्यक्ष, युवासेना. आज पालेगावचा जो प्रश्न आहे हा मागे सातत्याने हा प्रश्न सारखा समोर येतोय. हा सातत्याने ही आमची जी मंडळी आहे, ही जी आमची जी कार्यकर्ते आहेत, समीर देसाई आणि त्यांची टीम ही सातत्याने पाठपुरावा करते. म्हणजे पत्रावर पत्र, पत्रावर पत्र हे नगरपालिकेला पत्र देतच राहतात, पण नगरपालिका काही त्याच्यावर ॲक्शन घेत नाही. का हे गप्प बसतायत? ह्यांच्यावर कोणाचा दबाव आहे का? ह्यांना काय कुठली अडचण आहे का? त्या ग्रामस्थांनी नेहमी चिखलातच बसावं, त्यांचे मुलं बाळं खेळत असतात, लेडीज येत असतात, वृद्ध येत असतात, येण्या जाण्याला त्यांना रस्ता नाही, पर्यायी रस्ता नाही. MMRDचा रस्ता जो पास झाला आहे त्याला वेळ लागणार आहे. ह्यांना पर्यायी रस्ता काढून देण्यात यावा, जी पायवाट आहे ती पायवाट सुधारणा करण्यात यावी. ह्या छोट्या छोट्या मागण्या आहेत, त्या मागण्याकडे नगरपालिकेचं प्रशासन लक्ष देत नसेल तर आम्हाला तीव्र असा हत्यार उगारावा लागेल. आणि हा प्रश्न फक्त एका पालेगावाचा नाही, हा पूर्ण अंबरनाथ शहराचा प्रश्न आहे. आज गणपती येणार आहेत, गणपतीचा सारखा मोठा महाराष्ट्रातला सगळ्यात मोठा उत्सव आहे आणि या मोठ्या उत्सवाला अंबरनाथ नगरपालिकेतले रस्ते हे एवढे खड्डेमय झालेले आहेत की आज येताना जर ईस्ट आणि वेस्टचा जर ब्रिज बघितला तर त्या ब्रिजवर एवढे खड्डे झाले की गाड्या येऊ शकत नाहीत, एवढी ट्रॅफिक होते. तर ट्रॅफिकची समस्या तो निर्माण होते. या रस्त्यामुळे ट्रॅफिकची समस्या निर्माण होते. मागे एकदा घटना घडली, स्कूलच्या एका व्हॅनमधून एक मुलगा पडला या खड्ड्यांमुळे, तरी प्रशासनाला जाग येत नाही. हे आंधळ प्रशासन आहे. या प्रशासनाला जर जाग येत नसेल तर आम्हाला ना मोठा उग्र आंदोलन करावं लागेल. आणि प्रशासनाला वारंवार सर्व पत्र, सर्व पक्षीय लोकांनी पत्र दिलं आहे, आम्ही सुद्धा पत्र दिलं आहे हे खड्डे बुजवण्यासाठी, आणि हे खड्डे बुजवले जात नाही. आज मलंगगडापासून तर खाली येईपर्यंतचा रस्ता तुम्ही बघा, पालेगावापर्यंतचा रस्ता आहे, या रस्त्याची काय दुरावस्था आहे. या रस्त्याचा दुरुस्त याला जबाबदार कोण आहे? हे प्रशासन जबाबदार आहे. नुसते सर्वे करून होणार नाही, त्याच्यावर ॲक्शन करावं लागेल. आणि हे ॲक्शन जर प्रशासन करत नसेल तर आज आम्ही या अधिकाऱ्याच्या तोंडाला काळे भाजल्याशिवाय राहणार नाही. आता हे वेळ आली आम्हाला बोलायची. तर आम्ही प्रशासनाला पुन्हा एकदा इशारा देतो की हे लवकरात लवकर रस्त्याचं काम तुम्ही कंप्लीट करावं. त्या पालेगाव ग्रामस्थांचा रस्ता आहे, तो रस्ता कंप्लीट करावा, एवढीच तुम्हाला आमच्यातर्फे आणि युवासेनेतर्फे विनंती करतोय. आणि धन्यवाद.
पालेगावच्या ग्रामस्थ मंडळीच्या वतीने आणि खरोखरच आम्ही नगरपालिकेला बार बार प्रशासनाला मागणी करत आहे, परंतु पालेगावच्या रोडची जी दुरुस्ती आहे ती सुधारण्यात येत नाही आहे. कारण त्याचे काम नगरपालिकेमध्ये पास झालेले, पास झाले, पण अजूनपर्यंत झालेले नाही आहे. आणि नगरपालिकेला आमची हीच विनंती आहे का येणारा आता गणपती उत्सव आहे आणि गणपती बाप्पांची जी मूर्ती घेऊन येत असताना रस्त्यामध्ये त्यांची विटंबना, म्हणजे हात तुटणं, पाय तुटणं, म्हणजे काय पण अनुचित घटना घडू शकते, तर त्याची दखल नगरपालिकेने घ्यावे अशी मी नगरपालिकेला विनंती करतो.